नमस्कार मैत्रिणींनो, भोगीनिमित्त आज बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत. तर आता तुम्हाला मी हे कर्नाटकी स्टाईलमधलं वांग्याचं भरीत दाखवत आहे, तुम्ही करून पहा. वांगं भाजून मी स्मॅश करून घेतलेलं आहे हे. त्यानंतर गूळ घेतलेला आहे, चिंचेचा कोळ, तीळ आणि दाण्याचं कूट, बारीक चिरलेली हिरवी मिरची, खोबरं आणि बारीक चिरलेला कांदा आहे आणि मीठ. वांग्याचं पहिलं आपण छान तेल लावून ते भाजून घेतलेलं आहे. भाजून झाल्यानंतर वांग्याची साल काढल्यावर पहिला चिरून बघणे, त्यामध्ये आत जर अळी वगैरे काही काही वेळेला असतात, त्यामुळं भाजून झाल्यानंतर पहिला वरच्यावर असे चिरणे, ते नंतर स्मॅश करून घेणे. मी आता स्मॅश करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता पहिल्यांदा आपण बारीक चिरलेला कांदा 2 चमचे घालत आहोत. तुम्हाला जास्त आवडत असेल कांदा तर जास्त घातला तरी चालेल. नंतर ओलं खोबरं घालत आहे मी. दाण्याचं कूट आणि तिळाचं कूट मिक्स केलेलं आहे मी हे, ते दोन्ही 2 चमचे घातलेलं आहे. हिरवी मिरची मिक्सरमधून काढून घातली तरी चालेल किंवा अशी बारीक तुकडे करून घातले तरी चालेल. ज्यांना तिखट आवडत असेल त्यांनी घातलं नाही तरी पण चालेल. चिंचेचा कोळ मात्र भरपूर घालावा यात. हे भरीत जरासं असं रबरबीत असतं, अगदी घट्टही नसतं, पातळ जरासं असतं. त्यानंतर गूळ, चिंचेचा कोळ जेवढ 2 चमचे असेल तर गूळ एखादा चमचा घालायचा. जास्त आंबट जरी असेल आवडत असेल तरी चालेल. यानंतर याच्यात मीठ घालत आहे. मीठ घालून झालं तर आपण हे सगळं छानपैकी मिक्स करून घेऊया. ह्याची चव आंबट गोड अशी छान लागते. तुम्ही हा पगार बघून बघा एकदा. चिंचेच्या कोळ असल्यामुळं, चिंच आणि आंबट गोड असल्यामुळं हे छान लागते. आणि भाकरीबरोबर हा भाताबरोबर सुद्धा तुम्ही पदार्थ खाऊ शकता. जर जरासं पातळ जर पाहिजे असेल तर तुम्ही चिंचेचा कोळ जास्त घालून पातळ घेता, भातावर सुद्धा हे खूप छान लागतं. तुम्ही खाऊन बघा एकदा. बघत असाल तुम्ही किती आत्ताच हे किती छान टेम्पटिंग दिसत आहे. आपण सर्व छान अगदी मिक्स करून घेतलेलं आहे. मी तोपर्यंत तिकडे दुसरी फोडणीसुद्धा केलेली आहे. त्यामध्ये मोहरी, जिरे आणि वाळली मिरची फक्त केलेली आहे, दुसरं काही हिंग एक थोडासाच घातलेला आहे. आता आपण ती फोडणी घालूया. ते बघा, वाळली मिरची, मोहरी आणि जिरे इतकंच घातलेलं आहे, त्याच्यामध्ये दुसरं काही घातलेलं नाही आहे. कढीपत्ता घातला तरी चालेल, पण कढीपत्त्याचा स्वाद लागणार नाही, कारण ह्याच्यामध्ये आपण कांदा घातलेला आहे. चालेल घातला तरी तुम्ही. आणि ही मिरची असते ना लाल, जरा चिरडून घातली तर आणि छान याची तिखट जर अशी चव चांगली येईल. म्हणजे तिखट, आंबट, गोड असे त्याची 3 प्रकारे चव येते. तर आपलं हे आता भरीत तयार आहे. आपण आता भरीत ताटामध्ये भरीत आणि बाजरीची तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी भोगी स्पेशल खाणार आहे.
हे बघा, भाकरी मस्त फुगल्या त्या टम्म करून आणि आता आपण खाऊया. आज सर्वांना भोगीच्या हार्दिक शुभेच्छा. आवडल्यास करून बघा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करत राहा. एकदा आवर्जून करून पहा. धन्यवाद.